पिंपळगाव वाखारी विद्यालयात डॉक्टर रामानुजन यांचा जन्मदिवस राष्ट्रीय गणित दिन उत्साहात साजरा. देवळा तालुक्यातील मराठी विद्याप्रसारक संस्थेच्या पिंपळगाव वाखारी येथील विद्यालयात राष्ट्रीय गणित दिन सोमवार दिनांक 22 रोजी उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक, सांस्कृतिक विभाग प्रमुख रवींद्र निकम हे होते. श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करून विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक, कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र निकम व चंद्रशेखर चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. गणित दिनाच्या दिवशी मनोगत व्यक्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना गणित विषय समितीमार्फत बक्षीस देण्यात आले. विद्यालयातील गणित समिती प्रमुख चंद्रशेखर चव्हाण यांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर रामानुजन यांचे बालजीवन, गणित विषयातील त्यांचे कार्य याविषयी मनोगत व्यक्त केले. विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका वैशाली निकम या कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र निकम यांनी विद्यार्थ्यांना आपल्या मनोगतातून शिक्षण विषयाची अभिरुची निर्माण होण्यासाठी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका वैशाली निकम यांनी केले, तर कार्यक्रमाचे नियोजन इयत्ता 9वी ब वर्गाने केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हे विद्यालयातील विद्यार्थिनी श्रावणी ठाकरे व प्रांजली भामरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले असून यावेळी पर्यवेक्षक के के गरुड, गणित समितीचे प्रमुख चंद्रशेखर चव्हाण, मंगला आहिरे, वैशाली निकम, सखाराम गांगुर्डे, जयश्री बिरारी, शीतल देवरे, श्रद्धा शेवाळे, धनश्री आहेर, दिनेश जाधव, भारती देवरे, प्रभाकर पवार, प्रदीप कदम, माणिकराव पवार, सुरेखा आहिरे, मोहन बोरसे उपस्थित होते.